Life incubator hatching या चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण आलेलो आहे सांगोला इथे, जिथे आपण मशीनची संपूर्ण माहिती देणार आहे. तर सर, सर्वात आधी तुमचं नाव सांगा आणि आपण कुठून आहात आणि मशीनची माहिती तुम्हाला कुठून मिळाली याची संपूर्ण माहिती जी आपले शेतकरी बंधू आहेत यांना सांगा.
नमस्कार, मी इंद्रजित गोरे. मी दिवाळीच्या पूर्वी लाईफ incubatorची माहिती शोधत होतो, तर त्यावेळेस यूट्यूबवरती मला ह्या चॅनलची माहिती मिळाली आणि एक दोन व्हिडिओ पाहिल्यानंतर मला असं कळालं की हे तर आपल्या बारामतीचंच आहे.
बरं, हां,
मग मी जाता जाताच मुंबईला असतो मी, जाता जाताच मी बारामतीकडे वळलो. गेल्या चोवीस पंचवीस तारखेलाच आपल्याकडे आलो आणि हे सगळं समजून घेतलं मी.
बरोबर, बरं,
तर यापूर्वी पण आता बघताय तुम्ही, ती आम्ही मशीन मागवली होती, ती पण incubatorचं आहे, ती ऑनलाईन मागवली होती मी.
हो हो, अगदी बरोबर, बरं,
तर त्याच्यामध्ये असं आहे की कस कसलीच माहिती पुस्तकं नव्हती त्याच्यासोबत, किंवा हेल्पलाईनवरती पण इन्स्टॉलेशनचं वगैरे काय फोन करून पण आम्हाला गाईड मिळालेलं नाही. खूप महत् प्रयासानं आम्ही ती त्याच्यापाशी संपर्क केला आणि ज्यावेळेस मशीन चालू केलं त्यावेळेस आम्हाला कळालं की ते डबडं गळतंय त्याच्यामधलं.
अच्छा.
मग त्यामुळं आम्ही असं ठेवलं की आता प्रत्यक्ष जायचं आणि बघायचं काय टेक्नॉलॉजी आहे.
अच्छा,
मग मी सरांकडे गेलो दिवाळीमध्ये.
बरं बरं
दिवाळीमध्ये ते खूपच व्यस्त होते, कामगार बरेचसे नसल्यामुळे त्यांच्याकडे ऑर्डर पण साठल्या होत्या खूप.
बरं,
मग त्यामुळं आणि मला तर लवकर पाहिजे होतं, कारण माझं टार्गेट आहे की डिसेंबरपर्यंत एक साधारणतः पाचशे एक पिल्ली तर काढायची.
बरोबर, हां, करायचे, बरं,
मग सरांना विनंती केली, त्यांनी विनंती केल्याप्रमाणापेक्षाही लवकर मला डिलिव्हरी दिली दोन तीन दिवस, त्याबद्दल मी त्यांना धन्यवाद देतो.
धन्यवाद. तर बघा सर, आता आपण जी मशीन तुम्ही बुक केली होती ही ॲल्युमिनियम बॉडी आणि ॲल्युमिनियम ट्रेमधली आपण बुक केली होती. तर याच्यामध्ये टोटल पाच ट्रे येतात, ॲल्युमिनियमचे टोटल पाच ट्रे येतात आणि एका ट्रेला जे आहे नव्वद आपण कोंबडीची अंडी ठेवू शकतो. ठीक आहे. आणि हे सिम्पल आणि सरळ असा वापर आहे.
सर, आता मला असं आढळलं आहे की बाबा अंडी जेवढी तुमची चांगली असतील तर तेवढा हॅचिंग रेट वाढतो, पण मग ती चांगली कशी ओळखायची?
अगदी बरोबर. तर याच्यामध्ये बेसिक अंडी निवडताना आपल्याला दोन गोष्टीची काळजी घ्यायची असते. एक असतं तर आपल्याला अंड ताजं असलं पाहिजे. आता हे बऱ्याच वेळा बऱ्याचशा लोकांना माहिती आहे की हा अंड ताजं घ्यायचं आहे, पण त्याचबरोबर अजून एक महत्त्वाचं आहे की अंड जे आहे हे नर आणि मादाला क्रॉस असलेलं असणं गरजेचं आहे. म्हणजे फक्त ताजं अंड घेऊन चालत नाही, तर त्याचबरोबर अंड नर आणि मादाला क्रॉस असलेलं असणं गरजेचं आहे. त्याच्याशिवाय तुमच्या अंड्यांमध्ये जीव बनू शकत नाही. हे बेसिक आणि महत्त्वाचा एक त्याच्यातला मुद्दा आहे.
आणि अंडी ताजी निवडताना आपण ते काळजी घेतो, को- जेव्हा घरून घेताय किंवा आजूबाजूच्या फार्मवरून आणताय किंवा आजूबाजूच्या घरातून आणताय, तर आपण त्यांना सांगूनच घेतो की सर मला ताजी अंडी पाहिजे म्हणून, ठीक आहे. पण जर त्यांच्याकडे नर मादाचा रेशो मेंटेन नसेल तर मात्र तुम्हाला हॅचिंगला फरक पडणार. तर ते कसं ओळखायचं, तर प्रत्येक पाच कोंबड्यांबरोबर एक कोंबडा कमीत कमी असणं गरजेचं आहे. जोपर्यंत यांची मीटिंग होत नाही तोपर्यंत त्या अंड्यात जीव बनू शकत नाही. उदाहरणार्थ समजा कोणाकडे शंभर कोंबड्या आहेत तर शंभर कोंबड्याला आपल्याला वीस ते पंचवीस कोंबडे असणं गरजेचं आहे आणि त्याच ठिकाणी त्यांच्याकडे चार पाचच कोंबडे असतील तर ते प्रॉपरली मीटिंग नाही होणार आणि त्यांच्याकडे अंडी क्रॉस होऊन येणार नाही आपल्याला. आणि तशी अंडी आपण कोंबडीच्या खाली ठेवा किंवा कुठल्याही incubator मध्ये अंडी उबवणे मशीनमध्ये ठेवा, तुम्हाला रिझल्ट चांगला मिळणार नाही.
याच्यात सगळी कोणती अंडी ठेवू शकतो का आपण, का फक्त कोंबडीचीच निघतात?
तर याच्यामध्ये फक्त कोंबडीचीच अंडी ठेवून आपण पिल्लं काढू शकतो असं नाही आहे, तर याच्या व्यतिरिक्तही कोंबडीच्या व्यतिरिक्त आपण बदकाची काढू शकतो, राजहंसाची सुद्धा काढू शकतो, टर्कीची काढू शकता, बटेरची काढू शकता, गिनी फॉलची काढू शकता.
बर,
या सगळ्यांची आपण इथे पिल्लं काढू शकतो. फक्त सगळ्यांचे दिवस वेगवेगळे असतात, हॅचिंग पिरियड सगळ्यांचा जो वेगळा असतो तेवढे दिवस आपल्याला मशीन मध्ये अंडी ठेवायची असतात.
हॅचिंग पिरियड वेगवेगळा.
जसं कोंबडीचे आपण आपल्याला सर्वांना माहिती आहे की एकवीस दिवसात पिल्लं निघतात, तसं समजा बटेर करत असाल तर टोटल अठरा दिवस त्याला लागतात. तर जसं ज्या ज्या पक्ष्यांचे जेवढे दिवस आहेत ना तेवढे दिवस आपल्याला मशीनमध्ये अंडी ठेवायची असतात. फक्त बॉयलरचं अंड याच्यात निघत नाही. याच्या व्यतिरिक्त तुम्ही सगळी अंडी आरामात काढू शकता.
याच्यात अंडी किती दिवसांनी फिरवायची, कशी फिरवायची?
नाही, याच्यात आपल्याला हाताने अंडी फिरवायची गरज नाही पडत.
ओके,
याच्यात अंडी जी आहेत ही ऑटोमॅटिक फिरतात, ऑटोमॅटिक घोळली जातात. त्याचा आपण याच्यात टाईम शेड्यूल सेट केलेला आहे. प्रत्येक दिवशी हे बारा वेळा अंडी फिरतात, म्हणजे प्रत्येक दर दोन दोन तासाला दोन मिनिटासाठी ऑटोमॅटिक अंड फिरणार, आपल्याला मॅन्युअली तिथे अंड फिरवायची गरज पडत नाही. तर याच्यामध्ये आपल्याला अंडी अजिबात हाताने फिरवायची नाही आहे. एका दिवसामध्ये बारा वेळा अंडी फिरतात, म्हणजे प्रत्येक दर दोन तासाला दोन मिनिटासाठी ऑटोमॅटिक अंडी फिरतील, तिथे आपल्याला मॅन्युअली काही करायचं नाहीये.
तासानं. हां, आता आपोआप अंडी जर फिरत असतील तर मग ह्या ट्रेमधून जे हे जाळी मारलेली आहे मला वाटतं ती फिरते.
हां, बरोबर.
मग समजा पिल्ली निघाली आणि ती जाळी फिरत राहिली तर पिल्ल्याला धोका नाही का काय?
हां, तर याच्यामध्ये कसं असतं सर की जेव्हा आपण पिल्लं निघायला लागतात, जसं आपण कोंबडीचे एकवीस दिवस ठेवतो तर एकोणीसव्या दिवशीपासून पिल्लं निघायला चालू होतात. एकोणीस, वीस आणि एकवीस असे तीन दिवस जेव्हा पिल्लं निघतात तर आपण काय करतो, पिल्लं निघायचे टाईम जेव्हा सुरू झाला तेव्हा हे जे टर्निंगच्या ज्या पिना आहेत या पिन आपण काढून टाकतो.
या, अच्छा,
हां, म्हणजे पिन काढल्यानंतर शेवटचे तीन दिवस आपले हॅचिंग पिरियड असतात, शेवटचे तीन दिवस पिल्लं निघत राहतात.
हां, मशीनचं रोटेशन दाखवा आम्हाला.
हां थांब थांब.
मशीनचं रोटेशन, अंडी कशी फिरतात हे दाखवू.
रोटेशन दाखवा. हां, कसे?
अंड्यांचं रोटेशन जे आहे, तुम्ही इथे ट्रेवरती जर व्यवस्थित नजर टाकाल तर तुमच्या लक्षात येईल की अंडी ऑटोमॅटिक फिरतायत, हळूवारपणे त्यांचं रोटेशन सुरू आहे. तुम्ही प्रत्येक ट्रेला हळूहळू पहा.
तर अंडी जी आहेत आपली ऑटोमॅटिक दर दोन तासाला दोन मिनिटासाठी फिरतील, आपल्याला काही करायची गरज नाही. फक्त शेवटचे तीन दिवस जेव्हा पिल्लं निघायला चालू होतात त्यावेळेस आपल्याला फक्त टर्निंगची पिन काढायची असते, बाकी याच्यात दुसरं काही करायची गरज नाही पडत.
म्हणजे प्रत्येक ट्रेचं रो रोटेशन वेगळं वेगळं आहे.
प्रत्येक ट्रेचं रोटेशन वेगवेगळं आहे. तुम्ही गरजेनुसार समजा एका वेळेस तुमची एवढी अंडी नसतील तर पाठीपुढे अंडी ठेवून सुद्धा पिल्लं काढू शकता. हां,
माझा एक प्रश्न होता, ह्याचं पाणी किती दिवसाला बदलावं लागतं?
पाणी याच्यामध्ये बघा दिवसात फक्त एकदा मशीन उघडायचे, ते याच्यासाठी फक्त पाण्यासाठी, म्हणजे पाणी तसं तर तीन चार दिवस सुद्धा चालतं, हे वातावरणावरती थोडंसं पाठीपुढे होतं.
एकदा.
ठीक आहे, तर दिवसात एकदा मशीन उघडायची, पाणी कमी झालं असेल तर भरून टाकायचं. एवढं एक काम फक्त आपल्याला दिवसात एकदा करायचं, कारण की हा जो फॉगर आहे हा पाण्यामध्ये असतो नेहमी, त्यामुळे पाणी जर संपलं तर तुमची ह्युमिडिटी बनणार नाही त्याच्यापुढे, म्हणून दिवसात एकदा मशीन उघडून तुम्हाला पाणी रिफिल करणं गरजेचं आहे.
पाणी पाणी किती लिटर होत?
एक साठ ते सत्तर टक्के पाणी ठेवायचं. हे आता सर्वात लोएस्ट पाणी आहे बघा, हे तीस ते चाळीस टक्केच पाणी आहे.
हां. बर.
आता जसं जसं पाण्याची लेवल कमी होईल हा फॉगर पाण्याच्या बाहेर येईल आणि हा अशा पद्धतीने बंद पडून जाईल.
हां. बंद होतोय.
तर हा पाण्यामध्ये जोपर्यंत आहे तोपर्यंतच तो फॉग बनवणार आहे आणि तो चोवीस तास चालू राहत नाही, तो ऑटोमॅटिक चालू आणि ऑटोमॅटिक बंद होणार आपल्या गरजेनुसार.
हं.
ह्युमिडिटी डाऊन झाली तर तो चालू होईल, पाहिजे तेवढी ह्युमिडिटी मिळाली की तो बंद होऊन जाईल.
बर.
मग ह्यातलं पाणी बदलायचं का आपलं हयातच होत राहील?
कमी झालं की त्याच्यात भरू शकता. आणि पाणी स्वच्छ ठेवायचं, क्षारवालं पाणी टाकायचं नाही, विहिरीचं पाणी टाकायचं नाही, जेवढं होईल तेवढं स्वच्छ पाणी आपल्याला इथे वापरायचं आहे.
बरं, आता फिल्टर वापरलं चालतंय.
जारचं.
जारचं पाणी टाकलेलं अतिउत्तम,
म्हणजे आता एक जो ह्यात पाणी आहे,
म्हणजे घाण झालेलं पाणी फक्त बदलायचं.
बदलायचं. आणि नसेल घाण तर तुम्ही फक्त रिफिल करू शकता.
आता समजा आता एकवीस दिवस ठेवायचं आपणाला, एकवीस दिवसात म्हणजे एक दहा दिवसाला किंवा चार दिवसाला, पाच दिवसाला पाणी बदलायचं का हायच काय मग हा
हम्म आहे त्याच्यात भरू शकता, नवीन करणं गरजेचं नाही आहे, पण पाणी स्वच्छ नसेल, त्याच्यात क्षार दिसत असतील तर पाणी काढून स्वच्छ करून ठेवा, जेणेकरून फॉगरची लाईफ वाढेल तुमची.
हां, हाय भरू शकताय आपण.
आणि दुसरी गोष्ट, आता पिल्ली बाहेर निघाली एकवीस दिवसानं, त्याच्या आतमध्ये किती दिवस ठेवायचे, बाहेर कधी काढायचे, किती दिवसानं काढायचे?
हम्म हम्म हां, तर जशी जशी पिल्लं निघतात ना, म्हणजे आपण काय करतो, अठरा दिवस पूर्ण झाल्यावर एकोणीसव्या दिवशी टर्निंग बंद करून टाकतो. मग टर्निंग बंद केल्यावरती तीन दिवस पिल्लं निघत राहतात आपले. मग एकदा सकाळी मशीन उघडा, एकदा संध्याकाळी मशीन उघडा. सकाळी जी काही पिल्लं निघालेत, जी ड्राय झालेत, वाळलेत, तेवढी पिल्लं बाहेर काढून घ्या आणि जी ओली असतील ती तशीच राहू द्या, नंतरच्या बारा तासाने ती काढून घ्या. मग तसं ते प्रोसेस तीन दिवस तुमचं चालत राहतं. मग बाहेर निघाल्यानंतर
म्हणजे पिल्लू निघाल्यापासून बारा तास आत राहिलं तर काय अडचण नाही.
जोपर्यंत ड्राय होत नाही ना, पूर्ण सुकत नाही, हां पूर्ण सुकत नाही तोपर्यंत त्याला आतमध्ये ठेवणं गरजेचं आहे.
हां, म्हणजे हडकत नाही. हडकत हां. आत ठेवायचं.
नाहीतर बाहेर निघाल्यानंतर तुम्ही तसाच ओला पक्षी बाहेर काढाल तर ते पक्षी बाहेर निघाल्यानंतर तासा दोन तासात मरून जाईल.
बर. बर.
पूर्ण पक्षी सुकला, टवटवीत झाला ना, त्याच्यानंतर बाहेर काढून त्याला ब्रूडिंग करा, ऊब द्या, बल्ब द्या.
हां. हं.
त्याच्यानंतर काय होतं, थोडंसं थंड वातावरण असेल तर ऊब मिळाल्यानंतर ते चांगलं टवटवीत होतं. जसं याच्यात पण ऊब मिळाल्याने टवटवीत होतं तसं.
लावावं लागतं एक दोन.
बाहेर काढल्यानंतर तुम्ही शंभर वॅटचा बल्ब लावू शकता, दोनशेचा लावू शकता, गरजेनुसार तुम्ही किती ब्रुडिंगला हे केलेलं आहे हम्म.
आता तो काय आम्ही ती बेड तयार केला आहे, मग ते ह्याच्यातली पिल्ली ते सोडायची आम्हाला.
करू शकता, काही अडचण नाही. फक्त वरतून थोडंसं चादर टाईप बनवून थोडीशी व्हेंटिलेशनला जागा ठेवणे गरजेचं आहे.
हां हां.
अतिरिक्त ऊब पण बाहेर गेली पाहिजे. एवढाही बल्ब जास्त लावू नका की जास्त उभेने पक्षी मरून जातील.
बरं.
दोन्ही साईडला दोन बल्ब लावले तर चालतील
सफिशंट आहे. झाकून थोडं ठेवलं, थोडं व्हेंटिलेशन पण ठेवलं,
शंभरचे.
हां, साईड, हां, शंभर शंभर.
शंभरचे सफिशंट असतात.
किती टेम्परेचर गरजेचं असतं त्याला?
हां, ठीक आहे.
तसं तर बेस्ट टेम्परेचर तीस ते बत्तीस असतं.
तीस.
हां, बाकी थोडंसं पाठीपुढे होतं, ते हळूहळू तुम्हाला करून करून लक्षात येईल प्रॅक्टिकली.
आणि हे आता incubator चं किती टेम्परेचर असणार तुमच्या?
हे नाईन्टी नाईन डिग्री फॅरेनाइट्समध्ये असतं. हां, म्हणजे तुम्हाला इथे डिजिट सगळं काही दाबायचं नाही आहे, आम्ही तो प्रोग्राम सेट करून दिलेला आहे. काहीही करायचं नाही, फक्त पाणी रिफिल करण्याच्या व्यतिरिक्त अजून काहीही इथे करायची गरज नसते. अंडी ठेवल्यानंतर फक्त एकोणीसव्या दिवशी पिन काढायची. ज्यांची ज्यांची आपले समजा एकत्र ठेवले तुम्ही ट्रे, तर एकत्र ठेवलेले सगळे पिन काढू शकता. समजा पाठीपुढे ठेवले तर ज्यांचे एकोणीस दिवस झाले ज्या ट्रेची, तेवढ्याचीच फक्त पिन काढायची.
बरं.
अंडे आडवे ठेवायचे, उभा वगैरे आडवे, म्हणजे तसंच
आडवं आडवंच येतं अंडा. हो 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 हो,
आणि
डायग्राम आहे.
तसंच बसणार त्याच्यामध्ये.
एक ते एकवीस दिवस हे टेम्परेचर काय बदलायचं नाही, ह्युमिडिटी वगैरे काय बदलायचं नाही.
काहीही टेम्परेचर बदलायचं नाही. ह्युमिडिटी आपण गरजेनुसार बदली करू शकतो, पण ते गरज पडली तर सेकंड लॉटला कळेल, पहिल्या लॉटला नाही कळत.
हां,
नव्याण्णव टक्के तर जे आहे ते त्याच्या पुस्तकी आहे, ते त्याला गरज पडत नाही. पण नव्याण्णव टक्के काही काही ठिकाणाच्या वातावरणामुळे आपल्याला ह्युमिडिटी कमी किंवा जास्त करावी लागू शकते.
आता स्टँडर्ड ह्युमिडिटी किती किती सेट केलेली?
ही स्टँडर्ड ह्युमिडिटी आहे सत्तर.
सत्तर.
हां, सत्तर ते पंच्याहत्तर स्टँडर्ड ह्युमिडिटीमध्ये ठेवली जाते.
ठीक आहे.
समजा आता आम्हाला एक बदकाची एक चार काढू वाटली, चार अंडे आणून बदक काढू वाटलं चार अंड्या, त्यांच्यात ह्या कोंबडीची एकवीस दिवसाची अंडी ठेवायची हे आहे, म्हणजे बदकाच्या किती दिवसाला अंडी ठेवायला?
हां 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 हां. बदकाला अठ्ठावीस दिवस अंडे ठेवावे लागतात. आता हा जो ट्रे आहे आपला कोंबडीचा ट्रे आहे, याच्यात बदकाची लहान अंड्यांची साईज जी असते ती बसून जाते, म्हणजे कोंबडीचे पण बसून जातील आणि बदकाचे पण बसतील, लहान साईजचे असतील तर, मोठ्या साईजचे नाही बसणार.
हां हां. बदकाची हां, मोठी बसत नाही. हां
आणि मग त्याच्या व्यतिरिक्त समजा कोणाला राजहंस करायचा आहे, कोणाला बटेर करायचा आहे, तर त्याच्यासाठी वेगळे ट्रे याच्यामध्ये असेंबल केले जातात.
हां.
आता जसे आता काही काही ठिकाणी आता थोडा वेळपूर्वी मी तुम्हाला म्हटलं की त्यांनी बदकसाठी मशीन घेतलेली, काहींनी बटेरसाठी घेतलं, तर त्याचे ट्रे वेगळे येणार असं.
असं आहे होय. हां. वेगळे.
आम्ही आलो होतो त्यावेळेस तो राजहंसवाला एक आला होता,
हां, राजहंसवाले होते, तर ते राजहंससाठी त्यांना ते वेगळे ट्रे आपण डिझाईन केले होते.
वेगळे ट्रे करून दिले.
ती काढली तर हे आपण स्वच्छ करून घेऊ शकतोय असं, म्हणजे पाण्याला किंवा
हां, ओल्या कपड्याने स्वच्छ करून पुसून तुम्ही घेऊ शकता आणि वाळवून पुन्हा लावू शकता, काही अडचण नाही.
त्याला काय प्रॉब्लेम प्रॉब्लेम काय
फक्त मोटरला ओलं करू नका, त्याच्या बाबतीत ट्रेला काही अडचण येत नाही, ते ॲल्युमिनियम आहे त्यामुळे रफ अँड टफ वापरा, काही अडचण येत नाही.
ट्रे बी असं
फक्त जेवढं कमी होईल तेवढं कमी पाणी वापरलेलं कधीही चांगलं.
लय म्हणजे एक दोन तीन वेळा, दोन तीन वेळा झालं तरी पुसून दोन तीन वेळा काढले आपण, जर आपल्याला घाण वाटायला लागलं.
ओल्या कपड्याने फ हां हां तसं तर प्रत्येक बॅचला करावं लागेल तुम्हाला.
हां,
कधी कधी होतात, म्हणजे स्वच्छ राहत नाहीत, तर ओला कपडा घ्या डेटॉलच्या वगैरे पाण्याने आणि पुसून घ्या चांगलं व्यवस्थित आणि ड्राय करा, सुकवा आणि नंतर पुन्हा लावून टाका.
नाही, अंड एक एखादा मध्ये जर फुटला अंड चालू बॅचमध्ये तर ते उघडून अं, साफ केलं चालतं का?
हां हां साफ केअर चालतं. जास्त वेळ फक्त त्याला वेळ घालवायचा नाही, जेवढ्या कमीत कमी वेळेत तुम्ही ते करू शकता तेवढं करायचं. आता तुम्हाला सांगतो नॅचरली काय होतं, समजा कुठलं इन्फेक्टेड अंड असेल, समजा कोंबडीने जेव्हा अंड दिलं तेव्हा ती आजारी असेल, तर काय होतं, ते अंड मधल्या कुठल्याही पिरियडला, म्हणजे दुसऱ्या तिसऱ्या दिवशीपासून अक्षरशः पिल्लं निघायच्या पिरियडला कधीही ते ब्लास्ट होतं, फुटतं. किंवा कधी कधी काय होतं, त्याच्यात वरतून एक चिकटपणा येतो किंवा फेस येतो. जर कोणी वापरलेली असेल, कोंबडी बसवली असेल तर त्यांना माहीत असेल, वरतून फेस येईल, चिकटपणा येईल किंवा ते ब्लास्टसुद्धा होईल. मग ही अंडी कुठली असतात? इन्फेक्टेड अंडी. इन्फेक्शन झालंय, त्याच्यात बॅक्टेरिया तयार झालाय आणि त्याला नेगेटिव्ह ऊर्जा मिळाल्यामुळे ब्लास्ट किंवा चिकटपणा आलेला आहे. हे खूप कमी ठिकाणी तुम्हाला याची माहिती मिळेल, खूप म्हणजे रेअरच हा प्रश्न असतो आणि रेअरच याची उत्तरं देणारी लोक आहेत. तर एकदम कॉमन असा प्रश्न आहे, पण ज्यांनी वापरलाय त्यांनाच हे माहिती आहे.
आता तर माझं एक आता दुसरं तुम्ही म्हणताय शंभर कोंबड्या मागं वीस कोंबडं पाहिजे का?
हां, वीस ते पंचवीस. हां
हां हां. समजा आता आमच्यात आता अंडी कमी येईल बाहेर, आता त्याच्यात कोंबडं कमी असलं तर मग ते अंडी पिल्ली निघणार आहे.
हां मग तुम्हाला पिल्लाची टक्केवारी कमी मिळणार. जेवढी अंडी क्रॉस झाले तेवढ्यातच पिल्लं निघणार आहेत. जी क्रॉस नाही आहे ते जसं आहे तसंच राहतं.
हां, आणि जे नाही ते फेल जाणार ते.
ते कसं राहतं की जसं पिवळं बिल्प आपलं सुरुवातीला असतं ते फुटलेलं मिळेल तुम्हाला आतमध्ये, किंवा काय होईल, अंड्यांमध्ये एक काळसरपणा तुम्हाला दिसेल की जो पिवळा भाग आहे तो सुकून ड्राय झालाय पूर्ण, कारण की हीट मिळाली त्याला, पण अंड क्रॉसच झालेलं नाहीये.
हां हां हां
मग त्याच्यात जीव बनण्याचं प्रोग्रेस सुरूच होत नाही, मग ते काळं पडून जातं आतमधून किंवा आतून फक्त पाणी लिक्विड सारखं राहतं, असं होतं.
हां. बरं.
आणि साडेचारशेची बॅच बनव बनवायची म्हणता मग पन्नास पन्नास अंडे जर टाकले किंवा चाळीस अंडे एका ट्रेला टाकले, आज टाकले, उद्या दुसऱ्या ट्रेला टाकायचे, परवा दिवशी तिसऱ्या ट्रेला टाकायचे, असं करायचं का?
हम्म हम्म हां, अगदी बरोबर. म्हणजे गॅप ठेवायचा, म्हणजे एका ट्रेला नव्वद अंडी बसतात, मग तुम्ही ऐंशी नव्वद जे काय ठेवलेत, मग दुसऱ्या वेळेस समजा असंही नाही करायचं की तुम्ही या अंड्याला एका ट्रेला चाळीस अंडी ठेवलेत, आता जागा आहे म्हणून पाच सहा दिवसाच्या गॅपने त्याच्यातच पुन्हा ठेवताय, नाही चालणार, ट्रे बदलावा लागेल. एखाद दिवसाचा पाठीपुढे चालून जाईल, तुम्ही एक दिवस मशीन जास्त चालू ठेवाल ते चालून जाईल, पण पाच पाच सहा सहाच्या दिवसाच्या गॅपमध्ये त्याच ट्रेला पुन्हा अंडी नाही ठेवायची. तुमच्याकडे ऐंशी नव्वद अंडी मिळाले, तुम्ही हा ट्रेला आज लावा, अंड्यांवर तारीख टाका, म्हणजे अठरा दिवस पूर्ण झाल्यानंतर एकोणीसव्या दिवशी पिन काढता येते. मग दो पाच दिवसाच्या गॅपने दुसरा लावा, पाच सहा दिवसाच्या गॅपने दुसरा लावा, काही अडचण नाही. पण अंडी जमा करून शेळी करू नका, काढून त्याचं पुढचं काम
म्हणजे अठरा दिवस अठरा दिवस झाले ती पिन काढले, रोटेशन बंद केलं की त्याचं काम चालू झालं.
काम चालू.
स्वतः ते मशीनच करत असते, आपल्याला फक्त टर्निंग बंद करायचं आहे. सिंपल असा प्रकार. आता
म्हणजे आपण असं करू शकतो की एक ट्रे कुठला तरी टर्निंग बंद ठेवायचं.
हां
जर आपण रोज वेग एकाच ट्रेमध्ये जर अंडी ठेवणार असेल तारीख टाकून, म्हणजे मग काय होईल, अठराव्या दिवशी आपण काढून वर ठेवू शकतो अंड, त्याला अठरा दिवस झाल्यानंतर.
मग ते खूपच कमी अंडी असली तर तसं करू शकता.
हां, बर, ठीक आहे.
हां, म्हणजे
सुरुवातीला तसं करू शकतो आपण.
हां करू शकता, खूप कमी अंडी असली तरच.
बरोबर.
हां, म्हणजे रेअर असा प्रश्न सहसा येत नाही, कारण की जेव्हा आपण एवढी अंडी घे म्हणजे मशीन घेत असतो तर आपलं पन्नास साठ शंभर अंड्यांचं नियोजन बसलेलंच असतं.
बरोबर, हां, ठीक आहे.
असं. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.